दक्षिण सोलापूर तालुक्यातील बसवनगर 13 मैल गावात स्मशानभूमीच्या अभावामुळे ग्रामस्थांना भर पावसात अंत्यविधी करावा लागतोय. गावकऱ्यांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींकडे तातडीने स्मशानभूमी मंजूर करण्याची मागणी केली आहे.
मंगळवारी एका वयोवृद्ध व्यक्तीचे अल्प आजाराने निधन झाले आणि अंत्यसंस्कार सुरू असताना अचानक मुसळधार पाऊस पडला. स्मशानभूमी नसल्याने उघड्यावर अंतिम संस्कार करताना कुटुंबियांना पावसात हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. बसवनगर गावात अद्याप स्मशानभूमी नाही, त्यामुळे अशा अनेक समस्यांना ग्रामस्थांना सामोरे जावे लागते. पावसाळ्यातील या घटनेने ग्रामस्थांच्या समस्या अधिक गंभीर झाल्या असून लोकप्रतिनिधींनी तात्काळ स्मशानभूमी मंजूर करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून जोर धरतीये.